नवी उमेद युट्यूब चॅनलच्या गोलमेज गप्पा या विशेष कार्यक्रमात मी स्नेहल बनसोडे शेलुडकर आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करते. नवी उमेद हे फेसबुक पेज तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. गेली आठ वर्ष या पेज सोबत काम करत असताना तुम्हाला सगळ्यांना आपली भूमिका सुद्धा माहिती आहे. प्रामुख्याने महिला आणि बालकल्याणाच्या आणि बालकांच्या विकासासाठीच्या अतिशय महत्वाच्या भूमिका आपली आपलं पेज सातत्याने लावून धरत असतं. आज सुद्धा आपल्याकडं अशाच विषयाबाबत प्रत्यक्ष काम करणारे, त्याची प्रत्यक्ष अनुभव घेणारे, प्रत्यक्ष जबाबदारी पेलणारे एक पाहुणे आपल्यासोबत आलेले आहेत. आजच्या कार्यक्रमात आपल्या गोलमेज गप्पात आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांचं मी स्वागत करते. त्यांचं नाव आहे प्रवीण सिंधू भीमा शिंदे. प्रवीण, आपलं खूप स्वागत आहे गोलमेज गप्पा या कार्यक्रमात.
Thanks a lot.
Yes, मी पहिल्यांदा प्रवीण यांची ओळख करून देते आणि मग का बोलवलेलं आहे ते पण त्यातनं आपल्याला सगळं कळतच जाईल. प्रवीण हे पत्रकार आहेत. E T V Bharat, T V nine Marathi यासारख्या चॅनल्समध्ये त्यांनी सिनियर असिस्टंट प्रोड्युसर म्हणून काम केलेले आहे. लोकसत्तात साडेतीन वर्ष सुमारे काम केलेलं आहे आणि डेप्युटी कॉपी एडिटर म्हणून त्यांनी नुकताच राजीनामा दिलेला आहे. तर आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की या व्यक्तींनी तर राजीनामा दिलेला आहे आणि आपण यांना आज कशासाठी नेमकं बोलवलंय, असं कदाचित काही जणांना प्रश्न पडू शकेल. पण प्रवीणची ही औपचारिक ओळख होती, वेगळी ओळख आम्ही करून देतोय. प्रवीण यांनी राजीनामा देण्यापूर्वी फेसबुकवर एक खास विशेष पोस्ट लिहिलेली आहे. प्रवीण आणि त्यांच्या पत्नी यांना, प्रियंका यांना नुकतंच एक बाळ झालेलं आहे. त्या बाळाचं नाव ओजस आहे आणि आमच्या सगळ्यांकडनं अभिनंदन. आणि ओजसची जबाबदारी सांभाळण्यासाठी, वडील म्हणून जबाबदारी सांभाळण्यासाठी प्रवीणने लोकसत्ता सारख्या महत्वाच्या माध्यमात काम करताना आणि बाकीच्या माध्यमांचाही मोठा अनुभव असताना एक धाडस केलेलं आहे की मला माझ्या बाळाचे वडील म्हणून जबाबदारी स्वीकारायची आहे आणि म्हणून मी सध्या नोकरीतून ब्रेक घेतोय, पत्रकारितेतनं ब्रेक घेतोय, अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तर प्रवीण, लोकसत्तासारख्या प्रतिष्ठित वृत्तपत्रातली नोकरी सोडण्याचा निर्णय हा खरोखर धाडसी म्हणता येईल, कारण तुमच्या बाळाची, ओजसची वडील म्हणून जबाबदारी घेणं हे कारण आहे. हे सगळं फार कौतुकास्पद आहे. नवी उमेद सुद्धा सातत्याने अशा प्रकारची भूमिका मांडतं. तुमच्या निर्णयाबद्दल आम्हाला जरा अधिक सांगा.
येस. खरं तर बाळ असावं की नसावं या चर्चेपासूनच आम्ही अगदी दोघांनी चर्चेला सुरुवात केली होती, मी आणि माझी जोडीदार प्रियंकाने. त्याच्यावरती चर्चा केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही या मतावरती आलो की हो, बाळ असणं, बाळाला संगोपन करणं, त्याच्यात आपलंही माणूस पण अधिक समृद्ध होणं ही एक प्रक्रिया आहे, तो अनुभव आपण घेतला पाहिजे. तर त्याच वेळेस बाळ ही जबाबदारी केवळ आईवरती नसेल हेही आम्ही आमच्या पातळीवरती निश्चित केलं होतं. त्यामुळे मग बाळ आल्यानंतर त्याचा जर आनंद घ्यायचा असेल तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही केवळ आईवरती पाडून चालणार नाही. ती आईवरती जर पडली तर त्या आनंदाचं रूपांतर आपल्याही नकळत एका त्राग्यात होतं, एका त्रासात होतं आणि आपलं आयुष्यच मर्यादित होऊन जातं की काय, अशी ती स्थिती तयार होते. त्यामुळं बाळ हे जी काही आपल्या आयुष्यात येण्याचा जो आनंद आहे तो आयुष्यभर टिकावा, त्याच्या संगोपनात आपला वाटा असावा. फक्त बाळच मोठं होत नसतं तर आई वडील म्हणून आपणही मोठे होत असतो. बाळाला वळण लावणं म्हणजे आई वडिलांनी स्वतःला वळण लावणं असतं, कारण बाळ आपलं अनुकरण करत असतं. तर त्या अनुषंगाने आम्ही ते ठरवलं होतं. त्यामुळे जेंडर स्टिरिओटाइप्स जे आहेत की आईचं काम हे घरातलं असतं, बाळाचं सांभाळणं असतं आणि बाबा बाहेर जातात आणि कमावून आणतात, ह्या साचेबद्ध विचाराच्या पलीकडे जाऊन बाळ ही दोघांची जबाबदारी आहे आणि ती दोघांनी जबाबदारी पार पाडली पाहिजे अशा निर्णयापर्यंत आम्ही आलो होतो. आता केव्हा ती जबाबदारी कोणी पार पाडायची तर त्या त्याचा विचार करत असताना निसर्गाने नऊ महिने पोटात सांभाळण्याची जबाबदारी तर आईवरतीच दिली, तिथं तर काही वडील रोल करूच शकत नाही. त्यामुळं तिथं कोणत्याही भागीदारीशिवाय आई ती एकटेपणाने सांभाळते. जन्मानंतरही पण बाळाच्या सहा महिन्यांच्या स्तनपानाच्या काळापर्यंत एक्सक्लुझिव्ह जे फिडिंग म्हणतो तर त्यातही आई जबाबदारी पार पाडते. त्यामुळं हा सुरुवातीचा जो महत्वाचा आणि सेन्सिटिव्ह काळ आहे त्यात आईनी जबाबदारी पार पाडली की त्याच्यानंतर वडील जबाबदारी पार पाडू शकतात अशा निष्कर्षापर्यंत आम्ही आलो. तर याच्यात सगळ्यात महत्वाची जी मदत झाली ती म्हणजे युनिसेफचा जे काही गाईडलाईन्स आहेत, त्यांचे जे काही चाइल्ड वन थाउजंड डेज चा रिपोर्ट आहे आणि मी स्वतःही पण ह्या सगळ्या प्रक्रियेतनं जाण्याच्या अगोदर युनिसेफची एक कार्यशाळा केली होती जी एक हजार दिवसांच्या संदर्भाने सेन्सिटायझेशन, संवेदनशीलता यावी आणि त्या संदर्भात अधिक लोकांपर्यंत पोहोचावं याची.
बर,
त्यामुळे मला तो विषय समजून घ्यायला फार मदत झाली. अशा एकूण सर्वांगीण चर्चेनंतर आम्ही हे ठरवलं की ही जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल.
अगदी अगदी. प्रवीण, खूप महत्वाचा मुद्दा आपण उपस्थित केलात. नवी उमेदवारे गेली सहा सात वर्ष आम्ही फेसबुक पेज जेव्हा चालवतोय तेव्हा सुद्धा आम्ही सुद्धा युनिसेफ सोबत काम करतोय आणि आम्ही सुद्धा बाळाचे एक हजार दिवस सुरुवातीचे पहिले हे किती महत्वाचे असतात वाढीतले, याच्यावरती आम्ही खास लेखमाला केलेल्या आहेत. शिवाय म्हणजे आपल्याकडचे जे जेंडर स्टिरिओटाइप्स किंवा पारंपरिक समजूत आहे की बाळ तर आईवरच अवलंबून असतं, आईनीच सांभाळावं, हे मोडणारे आणि वडिलांचा रोल बाळाच्या पालकत्वात किती महत्वाचा असतो हे करणारे सुद्धा अनेक मालिका आणि लोकांना आम्ही आवर्जून अनुभव लिहायला सांगितलेले होते. आज तुमच्याशी बोलताना मला ते सगळं आठवतंय. तर शिवाय म्हणजे हे फार छान आहे की हा सगळा निर्णय घेण्याच्या मागे जसं तुम्ही म्हणलात की युनिसेफचे तुम्ही अगदी वर्कशॉप सुद्धा केलेत आणि तुम्ही दोघंही मला वाटतंय सजग पालक आहात, तुम्ही आणि तुमच्या पत्नी. तर पहिल्या दोन वर्षात बाळाच्या मेंदूचा पूर्ण विकास होत असतो, त्यामुळे आई बाबांपैकी एक जण तरी पूर्ण वेळ बाळासोबत असलं पाहिजे, ते आपल्या बालकाच्या विकासातला फार महत्वाचा टप्पा असतो. तर बालसंगोपनाच्या या अत्यंत महत्वाच्या मुद्द्याबद्दल मला वाटतं तुम्ही दोघांनी खूप चांगलं वाचन केलं आणि मगाशी बोलता बोलता मला असं कळलं की आपल्या पत्नी सुद्धा या बालसंगोपनाच्या आणि बालविकासाच्या प्रक्रियेत ऍक्टिव्हरित्या सहभागी असणार आहेत. तर तुमच्या दोघांची या सगळ्या निर्णय घेण्यामागची विचार प्रक्रिया आणि एकूण भूमिका काय होती?
यातली एक सगळ्यात महत्वाची जी भूमिका होती ती ही होती की बाळ हे प्रामुख्याने आई वडिलांची जबाबदारी असते. त्यामुळे आई वडिलांनी ती जबाबदारी घेत असताना एकमेकांच्या सोबतीने ती भागीदारी जर केली तर दोघांवरती त्याचा ताण येणार नाही आणि त्याचा निखळ आनंद घेता येईल. आणि त्या प्रक्रियेत बाळ मोठं होत असताना आपल्यालाही अनेक गोष्टी लर्न कराव्या लागतात. फॉर एक्झाम्पल, आपण ज्यावेळेस सहजीवन सुरू करतो लग्नानंतर, तर त्यावेळेस त्या सहजीवनात दोघांची भागीदारी असेल, म्हणजे आई आणि वडील दोघंही काम करणारे आहेत, तर अशा वेळेस घरातली कामं आई एवढेच वडिलांनी त्याच्यात सहभाग जर दिला तर त्यातल्या कामाची विभागणी होऊन आईवरचा ताण कमी होतो आणि त्यांचं सहजीवन अधिक फुलतं. त्याचप्रमाणे बाळ ज्यावेळेस येतं त्यावेळेसही ते करायला हवं. आता मुद्दा काय येतो की ज्यावेळेस आपल्याला हे करायचंय तर सुरुवात केल्यानंतर लगेच येतही नाही. म्हणजे मी ऑफिसचं काम करतोय एक पत्रकार म्हणून, तर माझा त्या कामातला एक स्किल सेट फार स्ट्रॉंग झालाय, त्यामुळे त्यातलं कोणतंही काम म्हटलं तर मी अधिक वेगाने आणि कमी वेळेत करू शकेल. मात्र ज्यावेळेस मी घरातली कामं करायला घेतो तर आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये मुलांनी काय करायचं असतं हे आपल्या आई वडिलांनी, म्हणजे माझ्या आई वडिलांनी ठरवलेलं होतं. त्यामुळे मला घरातल्या कामांमध्ये तसा वेग कमी होता, त्यामुळे मी ते काम शिकण्यासाठी धडपडतोय. तर मग मलाही पण आता बाळाच्या निमित्ताने ह्या घरातल्या कामांच्या अनुषंगाने काही गोष्टी शिकाव्या लागणार आहेत. म्हणजे अगदी स्वयंपाक करणं, त्याच्यानंतर बाळाला सांभाळणं, त्याचे स्वभाव ओळखणं, त्याला नेमकं काय हवंय ते समजून घेणं, आणि ह्या अनुषंगाने मला ते माझं माणूस म्हणून मी समृद्ध होणार आहे. याचे दोन भाग होणार आहेत. एकतर मला बाळासोबत माझं भावनिक बंध निर्माण करता येणार आहे, जो की बाळासोबत कोण किती वेळ घालवतो, कोण किती एफर्ट्स घेतो याच्यावरती. मात्र आपल्याकडं आईचं जे काही वर्णन केलं जातं की आई आणि बाळाचं नातं अतूट असतं, ते अतूट नातं आईने त्या बाळासोबत घालवलेल्या क्षणांचं असतं, ते बायोलॉजिकल नाही. म्हणजे आई महिला आहे म्हणून ते नातं असतं की आईने त्या बाळाच्या लहान लहानापासून मोठं होण्यापर्यंतची प्रत्येक फेजमध्ये ती बाळासोबत असते म्हणून आहे. तर आम्हाला सापडलेलं उत्तर हेच आहे की आई त्या बाळासोबत खूप वेगवेगळ्या टप्प्यांवरती सोबत असते, त्याचे चढ उतार पाहिलेले असतात म्हणून ती सोबत असते. म्हणूनच आम्हालाही पण असं वाटलं की आई एवढंच नातं वडिलांचं बापाचंही होऊ शकतं, केवळ वडिलांनी त्याच्यासाठी एफर्ट्स घ्यायला हवेत आणि ते एफर्ट्स आपण घ्यावेत का, तर त्याचं उत्तर हो होतं. आणि मग तिथून आम्ही तो निर्णय घेतला. आता काही प्रश्न असे येतात की आई हा आईचं आणि बाळाचं नातं फार महत्वाचं असतं, त्याचा स्पर्श, दूध हवं असतं दोन वर्षापर्यंत जे गाईडलाईन्स आहेत, तर मग मग परत दोन वर्ष मग आईनीच सांभाळावं का, तर त्यावरती आम्ही विचार करताना हा निर्णय झाला की बाळाला पूर्ण अवलंबित्व जे आहे सहा महिन्याचं फक्त एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग ते आईवरती आहे. मात्र सहा महिन्यानंतर उकळलेलं पाणी थंड करून देणं, त्याच्यानंतर डाळ आणि इतर पेज देणं आणि इतर टप्प्यांवरती खाद्यपदार्थांकडे ते जातात. त्यामुळे अशा वेळी तिथं वडील भूमिका करू शकतात. म्हणजे आई ऑफिसला जाण्याच्या अगोदर दूध पाजून जाऊ शकते, थोडंसं दूध काढून फ्रीजमध्ये ठेवू शकते, त्याच्यानंतर आल्यानंतरही दूध पाजू शकते. आईचं दूध बंद होणार आहे असं नाही. वडिलांनी भूमिका घेत असताना आईचं दूध मिळणार आहे, केवळ ते बाहेरच्या खाद्यपदार्थांवरती ज्यावेळेस ते अवलंबून असणार आहे त्यावेळेस ती मधली भूमिका वडील पार पाडू शकणार आहे. त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला.
मस्त. आणि हे सगळं करताना म्हणजे एका एकीकडं पूर्ण अभ्यास करून विचारांती तुम्ही पालक व्हायचं ठरवलेलं आहे, हे आमच्या लक्षात येतंय तुमच्या बोलण्यातून. पण हे सगळं जेव्हा करायचं ठरवलं की मी नोकरी सोडेन बाळासाठी आणि दीड दोन वर्ष पूर्णपणे बाळाला बघेन, तर हे सगळं जो ज्या वेळेला डिसिजन आपण घेतला त्यावेळेला सामाजिक विरोध कितपत झाला? म्हणजे आईच बाळाच्या जवळची असते, आईचा स्पर्श, आई महत्वाची असते, मग तू कशासाठी नोकरी सोडतोयस असा जवळच्या नातलगांकडनं वगैरे विरोध झाला नाही का? आपण करिअरमध्ये कुठेतरी मागे पडू असं एकदाही भीती नाही वाटली का? म्हणजे खरं तर ही स्त्री पुरुष समानतेची फार महत्वाची पायरी आणि मला वाटते मला तुमच्या नावावरनं पण कळतंय की तुम्ही त्या विचाराचे आहात, तुमच्या आई वडिलांची नावं तुमच्या नावामध्ये आहेत. तर विरोधाची प्रत्यक्ष भूमिका काही आली का, की सगळं स्मूथ झालं? काय होतं तुमच्या बाबतीत?
एक विरोध म्हणण्यापेक्षा एक काळजी मात्र नक्की होती आई वडिलांची, कारण मी ज्या कुटुंबातनं येतो ते कुटुंब अगदी गावातलं शेतकरी कुटुंब आहे. त्या एक कुटुंबातला एकमेव मीच ब्रेड विनर किंवा आपण कमावता माणूस म्हणता येईल असा आहे.
ब्रेडविनर. हो.
त्यामुळे मी जर ही भूमिका घेणार असू तर मग अर्थार्जनाचं काय होणार, जबाबदाऱ्यांचं काय होणार आणि मग पुढे परत काय होणार, कारण असा निर्णय माझ्या अख्ख्या कुटुंबात, नातेवाईकांमध्ये आणि माझ्या आजूबाजूला कोणीच घेतलेला नव्हता. त्यामुळे असा निर्णय जो कधीच कोणी घेतला नाही, असा निर्णय जर घेतोय तर त्यातनं काळजी मात्र तयार होती, त्यातनं विरोधही त्याचं रूपांतर झालं आणि मग असुरक्षिततेची भावना की आता मग पुढे काय होणार. त्यामुळे विरोध झाला, मात्र त्याला आम्ही याच पातळीवरती त्यांच्याशी चर्चा केली की एखादा ब्रेक घेणं हा करिअरचा शेवट नसतो एका महत्वाच्या फेजसाठी. म्हणजे जसं नोकरी सोडल्यानंतर नोकरी मिळेल की नाही अशी असुरक्षितता असते, तर तशीच ती मिळण्याची पण संधी असतेच. म्हणजे त्याच्यानंतर तर बाळ हे आपला अनुभव म्हणून पाहिलं त्याला तर फार युनिक अनुभव होतो, ती परत घेता येणार नाहीये. आणि मग बाळाचा अनुभव, बाळाच्या संगोपनात भूमिका पार पाडणं हेही तेवढंच महत्वाचं आहे. हे समजून सांगताना त्यांना जबाबदाऱ्यांच्या पातळ्यांवरती आम्ही हेच सांगितलंय की वडील नोकरी सोडत असले तरी आई काम करणार आहे, अर्थार्जन कमी होणार आहे, मात्र ते शून्य होणार नाही. त्यामुळे गरजांचा प्राधान्यक्रम, खर्चाचा प्राधान्यक्रम ठरवून आपण घर चालवू शकतो. आता याचं साधं उदाहरण जर बघितलं तर केवळ एका वडिलांच्या कमाईवरती, वडिलांच्या नोकरीवरती कितीतरी घर घर भारतात चालतातच की नाही. म्हणजे घरातला केवळ एक माणूस कमावता असतो आणि तरी घरी घर चालतं. मुद्दा इतकाच आहे की इथं घर कमावणारा एकच असणार आहे आता का पुढच्या काळात, फक्त तो बाप नसणार आहे तर आई असणार आहे. तर इथं कदाचित तो विचार करताना थोडीशी अडचण होते की मग आई तर आई सांभाळू शकणार आहे की नाही.
<chuckles>
तर आम्हाला असं वाटतं की आम्ही ते कृतीतनं नक्कीच दाखवून देऊ की आई ही देखील वडिलांनी इतकीच जबाबदारीने घर पार पाडू सांभाळू शकते, आर्थिक जबाबदाऱ्या घेऊ शकते. आता खरं आव्हान माझ्या पुढे, म्हणजे हा प्रश्न खरं तर चुकीचा आहे की आई घर सांभाळू शकते की नाही. आईने याच्या अगोदरही घर सांभाळलेले, मात्र बापाने याच्या अगोदर पूर्ण वेळ घर नाही सांभाळले. त्यामुळे माझ्याबद्दलची प्रश्न उपस्थित झाले तर ते रास्त असणार आहे की अरे बापाला आता घर सांभाळता येणार आहे की नाही. हो, मलाही थोडीशी धाकधूक आहेच, मात्र प्रियंकाच्या सोबतीने मी काही गोष्टी शिकतोय आणि बाप म्हणून माझ्याही पण काही कौशल्य वाढून ती जबाबदारी पूर्ण पेलण्यासाठी तयार होतोय. हा, एक महत्वाचा, नोकरी सोडताना तुम्ही जो प्रश्न विचारला होता, नोकरी सोडताना मनात काय विचार होता, हा मोठाच निर्णय होता म्हणजे माझ्या स्वतःसाठी.
येस. हं. हं.
कारण मी नोकरीला लागल्या, माझं शिक्षण मी काम करून शिकलेलो आहे, घरची परिस्थिती आर्थिक चांगली नव्हती, त्यामुळे काम करून शिकणं, त्याच्यानंतर नोकरीला लागल्यानंतरही पण ब्रेक घेणं माझ्या कधी विचारातही नव्हतं, कारण आपल्यावरती आर्थिक जबाबदारी आहे ना, आपल्याला कामच करणं अपेक्षित आहे, ह्याच विचाराचा, ह्याच मनस्थितीतनं मी गेलोय. मात्र ह्या टप्प्यावरती तो निर्णय घेताना मलाही जड गेलंय की मग ह्या जबाबदाऱ्यांचं काय होणार, माझ्या करिअरचं काय होणार, मग पुढे परत संधी मिळणार का, माध्यमांमध्ये तशी संधीची कमतरता असते, एकूणच बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं, संधींची कमतरता, त्याच्यात हातातली एवढी चांगली संधी, एवढ्या चांगल्या प्रतिष्ठित माध्यम संस्थेतल्या कामाची, तर ती सोडताना धाकधूक होतीच. मात्र निर्णय घ्यायचा होता की म्हणजे काय आपल्या प्रचलित जबाबदाऱ्यांची विभागणी झाली, त्यातनं परत मातृत्वाचं ओझं जोडीदारावरती टाकायचं की बाप म्हणून जबाबदारी उचलत आपल्या जोडीदारालाही माणूस म्हणून अधिक समृद्ध व्हायला, तिलाही पण तिच्या करिअरमध्ये परत जायला अवकाश द्यायचा. तर तो निर्णय मी घेतला की कुणाच्या तरी एकाच्या नोकरीवरती ती गदा येणार होती आणि ती गदा फक्त महिलांच्या खांद्यावरती, आईच्या खांद्यावरती पडायला नको, तिला तिचं करिअर गमवायला लागू नको, हा विचार होता. महिलांच्या आयुष्यातले दोन प्रसंग आम्ही कायम चर्चा करायचो की जिथं नोकरी गमावून तिचं स्वतंत्र आर्थिक स्वावलंबित्व जाण्याची शक्यता असते, ते म्हणजे लग्न झाल्यानंतर जर जोडीदाराचा जॉब कुठे दुसरीकडे असेल किंवा मग त्याच्या सोयीने अनेकदा महिलांना जॉब सोडावा लागतो, आणि दुसरं आई झाल्यानंतर पहिल्या टप्प्यावरती पण आम्ही सत्यशोधक सहजीवन सुरू करताना लग्न केल्यानंतर हे पाळलं की प्रियंकाचा जॉब पुण्यात होता, मी मुंबईला होतो, तुम्ही मुंबईवरनं मग माझी शिफ्टिंग पुण्याला केली, तिला तिचा जॉब गमावण्याची तशी वेळ येऊ दिली नाही.
क्या बात है! वाह!
आणि दुसऱ्या टप्प्यावरती पण आम्ही हाच निर्णय घेतला की हे असं व्हायला नको की आईला मुलाचं नाव सांगून तुला नोकरी महत्वाची आहे की तुझ्या बाळ महत्वाचं आहे असा प्रश्न विचारून पुन्हा ते सगळं ओझं आईच्याच खांद्यावरती देण्याची वेळ येऊ नये आणि आपण वेगळी वाट चालू शकतो, ती शक्यता आहे, हे दाखवून देऊ शकतो.
मस्त.
माझ्या घरी मी ज्यावेळेस वेगवेगळे निर्णय घेतले त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य होतं, असं कुठे होतं का, म्हणजे त्यांना फार सगळं समजून सांगितलं असं कुठे होतं का, तर मग मला असं वाटतं की असं कुठे होतं का याचं उत्तर हो येण्यासाठी काही निवडक लोकांनी तर पावलं चालायला हवीत, ती पावलं आम्ही आमच्यापासून सुरू केली.
कुणीतरी करून दाखवलं पाहिजे तर ते असं कुठेतरी होतं असं होईल.
हो.
<laughs> जसं अनिल अवचटांचं खूप मोठं उदाहरण आहे या बाबतीत, की स्वतः ते डॉक्टर असून सुद्धा त्यांनी पूर्ण वेळ मुलींना सांभाळणं आणि लेखक अ, म्हणजे अ, स्वतः त्यांच्या पत्नी आपल्याला तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही या सगळ्या वाचन आणि विचार करणारे आहात तर.
निखळ माणूस अनिल, अगदी अगदी अनिल अवचटांनी ज्या पद्धतीने निखळ माणूस म्हणून ते जगले, त्यांनी ते व्यक्त झाले, आजूबाजूचं सगळं अनुभव लोकांपर्यंत पोहोचवलं.
हं.
मला वाटतं बाप माणूस किती संवेदनशील असू शकतो, मुलांचं आणि बापाचं नातं आई एवढंच संवेदनशील आणि तेवढंच जवळकीचं होऊ शकतं, याचं ते फार चांगलं उदाहरण.
आणि मुलांच्या आयुष्यभरासाठी ही गोष्ट म्हणजे आपला खरंच बॉन्ड फार सुंदर निर्माण होतो. मला असं वाटतं, की ओजसला हे आयुष्यभर अ, लक्षात राहील, की वडील होते आणि तुमचं नातं खरंच खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल.
हो.
कारण काही वेळेला असं आपण बघतो, की वयात आल्यानंतर मुलं, विशेषतः मुलगे वडिलांपासून थोडे दूर जातात. पण जेव्हा तुम्ही अगदी बाळ असल्यापासून त्याच्या वाढीच्या टप्प्यात आहात, तर मला वाटतं, की तुमचं फार हेल्दी असेल नातं असा मला विश्वास वाटतोय. अ, ठीक आहे, मी पुढच्या प्रश्नाकडे जाते, की बायोलॉजिकल पालक तर अनेक जण सहज होतात.
येस
इच्छा असताना, प्लॅन करताना, प्लॅन नसताना कसेही होऊ शकतात. पण डोळस पालकत्व निभावणं हे अवघड असतं आणि म्हणजे त्यासाठी तुम्हाला विचार करावे लागतात. तुम्ही म्हणलात तसं एफर्ट्स घ्यावे लागतात. तर अ, तुम्हीही नवीन पिढीतले आहात, तुम्हीही तरुण आहात, तर तुमच्यासारखे तुमच्या वयाचे किंवा तुमच्या नंतर आई-बाप होऊ इच्छिणारे अ, यांनी काय विचार करायला पाहिजे? आई-बाप होताना काय डोक्यात गोष्टी क्लिअर असल्या पाहिजेत आणि काय प्रकारची तयारी असली पाहिजे पुरुष आणि स्त्री दोघांचीही, याच्याबद्दल तुम्हाला काय सांगावसं वाटतं?
येस येस एक तर जो पहिला भाग होता प्रश्नाचा की अनेकदा आपल्याकडं पालकत्व ही जबाबदारीची गोष्ट आहे, ही संकल्पना, ही जबाबदारीच पालकांपर्यंत पोहोचलेली नाही, हा आमचाही अनुभव आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळेस बाळ कन्सिव्ह करायचा असा निर्णय घेतला आणि त्याचा विचारही असा होता की प्रियंका तिच्या करिअर आणि सगळ्या या धावपळीत आम्ही वयाची तिशी गाठली होती, त्यामुळे तीसच्या पलीकडे गेल्यानंतर ज्या काही शारीरिक मर्यादा येतात, कॉम्प्लिकेशन्स होण्याची शक्यता असते, त्यामुळे तिशीच्या अगोदर ते पालकत्व आपण स्वीकारावं आणि आपली पण काय म्हणता येईल ते शारीरिक स्थिती अशी असते की आपण ते पेलू शकू, म्हणजे आईची पण आणि त्याच्यानंतर मुलांच्या सांभाळासाठी वडिलांची पण, अशा अनुषंगाने आम्ही काउन्सिलिंग घेण्याचा निर्णय घेतला होता. आणि आम्ही त्याच्यासाठी सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो इथल्याच पुण्यातल्या एका, आणि त्यांना सांगितलं की आम्हाला काउन्सिलिंग घ्यायची आहे, आम्ही आई वडील बनण्याच्या अगोदर आमच्या दिनचर्येत काय बदल केला पाहिजे, लाईफस्टाईल, फूड्स, इतर गोष्टी काय काळजी घ्यायला हवी. तर तिथं गमतीची गोष्ट ही होती की त्या सरकारी हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनाही पण काउन्सिलिंगसाठी कोणीतरी येतं हे त्यांच्या अंगवळणीच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही दोघं काउन्सिलिंगसाठी गेलो, केवळ प्रियंकाला आतमध्ये घेण्यात आलं, मी बाहेरच उभा होतो.
हं, हं. हां.
हे डॉक्टरांच्या पातळीवरती होतं. त्यामुळे काउन्सिलिंग घ्यावं, आपण काहीतरी बदल अगदी सुरुवातीपासून करावेत असं अंगवळणी नाही पडत. आणि गावाकडे एक प्रसिद्ध वाक्य आहे की हा एवढं काय आहे, मुलं होतात आणि आपोआप मोठे होतात. तर ते आपोआप मोठे होतात याच्यात खरं तर आहे ना ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेली भावनाच नाहीये की बाळाला मोठं करायचं असतं, त्याच्यात खूप घटक रोल करतात आणि तुम्ही सुरुवातीच्या काळात त्यांच्यावरती जी काम करणार आहे तेच त्यांना आयुष्यभर पुरणार आहे. त्यांच्या हॅबिट्स म्हणा, फूड हॅबिट्स म्हणा, त्यांचं आजूबाजूचं वातावरण समजून घेणं, त्याचं दृष्टिकोन असं. तर सर्वांच्याच बाबतीत आणि विशेषतः माझ्या पिढीतील आणि येणाऱ्या पिढ्यांच्या बाबतीत मी हेच सांगेल की पालक होणं ही फार मोठी जबाबदारी आहे. आणि जुन्या काळात कदाचित आपल्या मागच्या पिढ्यांच्या बाबतीत तेवढं विज्ञान विज्ञानाचे संशोधन झाले नसतील, तेवढ्या गोष्टी मानसशास्त्र आणि इतर शारीरिक पातळ्यांवरच्या पुढे आल्या नसतील, पण आज आपल्या पिढीला विज्ञानाच्या प्रकाशात जे काही संशोधन झालंय, मानसशास्त्राने जे काही बालसंगोपनाचे विविध टप्पे आपल्या समोर ठेवलेत, त्यातनं आपल्याला हे माहिती आहे की ही फार वैज्ञानिक प्रक्रिया आहे. एक मूल कसं घडतं, ते गोष्टींकडे पाहतं कसं, त्याच्याशी कोण कसं बोलतं, कोणत्या आवाजाच्या तीव्रतेत बोलतं, आई वडील त्याच्या समोर कसे वागतात, ते इतरांशी कसे वागतात, ते निसर्गाशी कसे वागतात, अशा सगळ्या गोष्टींमधनं बाळ शिकत असतं. त्यामुळं बाळाला हे एक्सपोजर देणं म्हणजे आई वडिलां आई वडिलांनी स्वतःच्या वर्तनात काही बदल करणं, स्वतःच्या सवयी बदलणं, त्या अधिक जबाबदार करणं, त्याच्यासमोर जबाबदारीने वागणं आणि मग मुलं तुमचं अनुकरण करत अधिक जबाबदार होऊ शकतील. मात्र जर हे त्यांच्याकडनं मिस आउट झालं, हे त्यांना मिळालं नाही आई वडिलांकडनं, तर ते त्यांच्या आजूबाजूच्या माणसांच्या चांगल्या आणि वाईट गोष्टी सगळ्याच ग्रहण करतात आणि त्यानुसार ते यांचं वर्तन करतात. त्यामुळे एका टप्प्यानंतर मुलांना दोष देणं की तुम्ही असं वागता, तुमचं असंच आहे तसंच आहे, याला काही अर्थ राहत नाही. कारण बाळ अनुकरण प्रिय असतं, ते पाहूनच पहा शिकतं. म्हणजे आई वडील मोबाईल पाहतात आणि बाळाला जर आपण सांगितलं की तू मोबाईल नाही पाहायचा तर ते नाही शक्य. बाळाला फार उत्सुकता असते त्याच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीची, का रे बाबा हे पाहतायत मग याच्यात काय बरं असेल, आणि बाबांच्या हातात फार वेळ राहतोय म्हणजे फारच भारी काहीतरी असेल, मग मला पाहायचंच आहे. किंवा आई काय करते, किंवा मग बाबा आईशी कसं वागतात, किती मोठ्या आवाजात बोलतात, तसंच ती मुलं शिकतात, किंवा आई बाबांशी कसं वागते किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी बाळावरती परिणाम करतात, ते अनुकरण करतं आणि त्याच्या पुढच्या पिढींमध्ये काय मूल्यव्यवस्था न्यायचं हे ठरवतं.
<laughs>
त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या पुढच्या पिढीने ह्या सगळ्याचा विचार करून एक महत्वाची जबाबदारी आपण पार पाडू शकतो या बाबतीत विचार करायला. एक महत्वाचा मुद्दा मला फक्त शेवटी अधोरेखित करायचा आहे, तो हा आहे की मूल असणं, मुलं असावं की नसावी हा जर आई वडिलांची जबाबदारी आहे तर याचा फार स्पष्ट अर्थ हा आहे की त्याची मुख्य जबाबदारी आई वडिलांनी घ्यायला हवी. बऱ्याचदा ही जबाबदारी आजी आजोबांकडे देण्याचा प्रयत्न आपल्याकडे होतो, त्याला खूप गोंडस नावही दिलं जातं की ते एन्जॉय करतात.
हं. हं.
पण मी माझ्या आजूबाजूला आजी आजोबा त्रासलेले पाहिलेले, त्याचं कारण लहान मुलांची एनर्जी लेवल, त्यांच्या हालचाली, त्यांना हवा असणारं एक्सपोजर, त्यांची धावपळ ही एवढी प्रचंड असते की वयोवृद्ध असणाऱ्या आजी आजोबांना त्यांच्या एनर्जीशी मॅचच करता येत नाही, त्यांच्या ज्या काही घडामोडी असतात त्याच्याशी मॅच करता येत नाही. त्यामुळं आई वडिलांनी स्वे त्यांना आजो आजोबांचा जो काही रोल आहे त्यांना स्वेच्छेने सहभागी करून घ्यावं, त्यांना जेवढा आनंद वाटेल त्यात सहभागी करूनच घेतलं पाहिजे, मात्र ते स्वेच्छेवरती ठेवलं पाहिजे. आई वडिलांनी आजी आजोबांवरती बाळाच्या संगोपनाला बंधनकारक, त्याच्या त्यांना त्यांच्यावरती सक्ती करायला नको.
लादू नये. हं.
त्यांच्या शेवटच्या काळात त्यांना ते फार अवघड जातं आणि आपल्या समाजाने त्यांना हे पण बिंबवलेलं आहे की आजी आजोबांनी हे करायचंच असतं, त्यामुळे नाही कसं म्हणणार, परत मग ते नाही म्हणतात, तोंड दाबून बुक्क्यांचा मार त्या आजोबा आजोबांनाही सहन करावा लागतोय की नाही हे तपासायला हवं, ते आनंद घेतायत की ते फक्त जबाबदारी पार पाडतायत हेही बघायला हवं. आणि जसं लहान मुलाचं बाळपण हे फार संवेदनशील असतं, तसं म्हाताऱ्या माणसांचा वृद्धापकाळ देखील तेवढा संवेदनशील असतो. त्यामुळे त्यांनाही तो अवकाश देणं, त्यांच्या गतीने हळूहळू आयुष्य जगू देणं, कारण आयुष्यभर त्यांनी धकाधकच केलेली असते या सगळ्याच्या. तर हाही विचार करायला हवा की ते आई वडील पण निभावताना आजी आजोबांना आनंद मिळेल एवढा सहभाग घ्यावा, मात्र सक्ती नको.
Yes, thank you Pravin. खूप खूप महत्वाच्या वेगवेगळ्या मुद्द्यांना शेवटच्या टप्प्याकडे येताना शेवटच्या प्रश्नात तुम्ही स्पर्श केलात की मुळात मूल होऊ द्यायचं का नाही हा प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय असेल आणि जर तुम्ही होऊ देणार असाल तर ऑफकोर्स ती आई वडिलांची जबाबदारी असली पाहिजे, ते लादायला नको. पण ते म्हणजे नुसतंच मूल होऊ दिलं असंही नको, त्यामागे खूप विचार करावा लागेल तुम्हाला, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काही बदल घडून आणणार की बाळ होण्याच्या आधीपासून आणि नंतर सुद्धा. तर खूप आनंद झाला आज तुमच्याशी बोलून, तुम्ही आलात या निर्णयाबद्दल पुन्हा एकदा नवी उमेद आणि संपर्क परिवारातर्फे तुमचं आणि तुमच्या पत्नीचं दोघांचंही अभिनंदन. ओजसच्या वाढीसाठी आमच्या सगळ्यांकडनं खूप शुभेच्छा आणि आपण नक्की भेटत राहूया, तुमच्याशी संवाद करायला आम्हाला आवडणार आहे. Thank you so much, तुम्ही आज गोलमेज गप्पांसाठी वेळ दिला. धन्यवाद.
Thanks a lot. Thanks a lot.